अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावात हिललाईन पोलिसांनी गावठी दारूची हातभट्टी उद्ध्वस्त करून 1000 लिटर रसायन मिश्रित गावठी दारू नष्ट केली आहे. साठवणूक करणारे प्लास्टिकचे ड्रम पोलिसांनी जागीच आग लावून जाळून दिल्याने हातभट्टीची दारू तयार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. द्वारली गावात हातभट्टीची दारू मोठ्या प्रमाणात बनत असल्याची गुप्त माहिती हिललाईन पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गुन्हे प्रकटीकरण टीमने सापळा रचून गावठी दारू तयार होत असलेल्या ठिकाणी अचानक धाड टाकून रसायन मिश्रित गावठी दारू नष्ट केली आहे. आरोपी अविनाश रसाळ यांच्या विरोधात हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. Bureau report, 3D news, Ambernath.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.